आज उगा एक सहज व्हिडिओ बनवावा वाटला. काही संघटनांनी, काही पक्षांनी मिळून 2 वर्षांपासून जसे हे लातूरमध्ये घातक युनिपोल्स उभारण्यात येऊ लागले, तेव्हापासून वारंवार जिल्हाधिकारी यांना, महानगरपालिका आयुक्त यांना, मंत्र्यांना वारंवार निवेदन देऊन हे युनिपोल किती घातक स्वरूपाचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न देखील केला, पण त्यामध्ये कुणालाही यश आले नाही. कारण तो युनिपोलधारक जिल्हाधिकारी, आयुक्त यांना देऊन घेऊन हे काम चालवत आहे. दुर्दैवी बघा, दुर्दैवी निवेदनधारकाने हे देखील म्हणलं होतं, या घातक युनिपोलच्या अंतर्गत जर कुणाचा दुर्दैवी मृत्यू जर झाला तर यास जबाबदार कोण? जिल्हाधिकारी असेल किंवा मनपा आयुक्त आहे का तो युनिपोल धारक आहे? विचार करा. मृत्यू झाल्याच्यानंतर जबाबदार कोणाला पकडायचा? आणि अनावधानाने 1 ऑगस्ट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या संध्याकाळी एका युवकाचा त्या युनिपोलच्या रॉडला, युनिपोलचा रॉड छातीत घुसून दुर्दैवी अंत झाला. तोही कुणाचा मुलगा होता, तोही कुणाच्या घरचा करता धरता होता. आज या गोष्टीचा विचार जनसामान्यांना करायला हवा आहे. एक दोघं समोर येऊन चालणार नाही, कारण का हे युनिपोल इतके घातक स्वरूपाचे आहेत. आता ह्या मेलेल्या युवकाच्या मृत्यूचा जबाबदारी कोण? जिल्हाधिकारी का आयुक्त मॅडम का तो युनिपोल धारक, ज्याचे हे युनिपोल आहेत, भीतीदायक युनिपोल आहेत? विचार करा. आणि माझ्या ह्याचा वैयक्तिक कुणीही अर्थ काढू नका की मी वैयक्तिक बोललो आहे का. मेले त्याच्या घरच्यांना माहीत आहे की बा त्यांचं काय गेले. जर तो युनिपोल तिथं नसता तो त्या माणसाचा, त्या युवकाचा मृत्यू झाला असता का? झाला नसता. तर माझी कळकळीची विनंती आहे की जो युवक त्या युनिपोलच्यामुळे मृत्यू पावलेला आहे त्याच्या घरच्यांना जी सर्वोत्तरी जी काही तत्काळ मदत करण्यात येऊ शकते ती जिल्हाधिकारी व आयुक्त यांनी व त्या युनिपोल धारकांनी करण्यात यावी व त्या युनिपोल धारकावर कडक कारवाई करण्यात यावी, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि सुजाण नागरिकाने या व्हिडिओवर किमान कमेंट करावी, त्या मृत्यू झालेल्या युवकाची चूक काय? धन्यवाद.